आज बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमानाचा अपघात झालेला आहे. या अपघातात सहा जण होते अशा पद्धती सहा सहा जण होते ही चर्चा केली. आपण पुढे पाहत आहोत की ह्याच ठिकाणी गोजूबावी आहे. गोजूबावी या ठिकाणी ही जी पटरी आहे विमानाची, ही पटरी या ठिकाणी संपते आणि याच ठिकाणी विमानाचा अपघात आहे, तो विमानाचा अपघात झालेला आहे. की अजितदादा पवार हे बारामतीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रचाराची सभा घेणार होते. प्रचाराच्या धामधूम हो होती, परंतु ही जी सभा होत असतानाच या ठिकाणी अतिशय धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी बारामती आणि तमाम बा बारामतीच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील परिसरातील नागरिक आहेत, ते परिसरातील नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि अग्निशामक दलाकडून आता या ठिकाणी ही जी आग आहे ती आग आटोक्यात आणलेली आहे. परंतु जर आपण या ठिकाणी पाहिलं तर हे जे विमान आहे ते विमान अतिशय विचित्र पद्धतीने याचा अपघात झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहतो की विमानाचे अवशेष आहे, ते विमानाचे अवशेष देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की पूर्ण विमान आहे ते पूर्ण विमान या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे. राज्यासाठी अतिशय धक्कादायक आणि वेदनादायी ही जी आहे ते वेदनादायी बाब या ठिकाणी आपण मानत आहोत आणि अशा पद्धतीचा अपघात होणं हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक हृदय पिळवून टाकणारी घटना आहे आणि या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि यानंतर आता इथं जे जे अपघात झाले होते, अपघातग्रस्त सर्व जे अपघातात प्रवास करणारे जे सहा प्रवासी होते या प्रवाशांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलेलं आहे. Cameraman Mahesh Santosh, dot com Maharashtra, Baramati.